Avchitwadi.
मस्त्यात काय माहिती स्वतःला. हा मोदी खुशाल पाणी घेतलंय आणि मला म्हणतात पाणी घेऊ नको म्हणून. नाही ह्या Sugandha ना मला आजकाल लय बोलायला लागल्यात.
कुठे गेल ती रे एवढ्या वाढू?
हा हे कुठे गेलते? पाणी हांडा नाही गेले होते. आणि इथून पुढं ना तुम्ही जायचं आणि पाणी घेऊन यायचं, मी नाही जाणार इथं. मरणाची तिथं किरकिर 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 भांडणं झाल्यात माझी.
कोण भांडलं माझ्या बाय बायकोला? कोणाची टाप झाली त्याचं नाव सांग, मी जाऊन त्याला आहे ना निपचितोच.
सांग का नाव?
हा सांग सांग पाटके सांग.
Sugandha भांडल्यात मला.
<laughs> Sugandha भांडली होय, जा दे मग, तिचं काय म्हणावं न घेऊ एवढं.
आता तर पाक त्यांना खूप साय चालले होते की, आणि Sugandha नाव ऐकलं की लगे हसायला लागले. म्हणजे त्यांनी बोललेलं नाही मला चालत, पण तुम्ही खुद खुद हसताय त्यांचं नाव घेतलं. अहो थोडी तरी जनाची मनाची ठेवा ना. हा बायकोला भांडली तुम्ही खुशाल हसताय.
अरे मी हसत नाही, ती ना साधा भाऊच्या वाढ मधली, त्यांचा हापसा आहे त्या वाढ मधला, आपण कशाला त्यांना मोकर तन करायची.
मग असू दे की, तुम्हाला काय घेणं नाही त्याशी. हा तुम्ही चला भांड. एक काम करू, ते तंटा ते अध्यक्ष असतो ना तसलं काय असतंय की त्याकडे चला मला घेऊन, मी सांगते त्यांना.
हा
ह्या Sugandha आज बघा कसे भांडण लावून देते.
गावात तंटा मोठे अध्यक्ष नाही,
नाही माझी
नेमलाच नाही, कुणाकडे जायचं आता?
अरे देवा, deputy deputy कडे जाऊया आणि त्यांना विचारूया आणि मग त्यांना सांगते ह्यांचं नाव.
तू नको येऊ, मी जातो, मी सांगत.
बघा नक्की सांगा, नाहीतर परत अजून काय ते कुटाणा करून ठेवायचा. एक तर ना त्या मला नाही नाही तसल्या बोलल्या, तुम्हाला माहिती नाही. तिथं असता ना तर तुम्हाला सुद्धा राग आला असता. आता हा खिदळताय पण
कुणाचा? Sugandhaचा? <laughs> मी असतं तर तुला भांडली नसती.
आख्या गावासमोर माझं तोंड गप केलं. मी आख्या गावाला पुरून उरते, पण आज त्या मला पुरून उरल्यात माहितीये का? एका पाण्याच्या हांड्यासाठी बाई एवढी मला बडबड बडबड केली मरणाची, आणि हसताय खुशाल लाज नसल्यागत.
चल मी सांगतो deputy ला, जा घरात.
सांगा नाही तर आता बघा तुमचंच काहीतरी करेन मी. अरे लगी त्यांना बी सांगतेच आता Sugandha ताईला कसं आहे ते.
deputy वारी फिरली आणि पाऊसच आला भाऊ.
हम्म पहिले चांगलं झालं, सोयाबीन वाळत चाललं होतं.
हा टायमाला
मला तर असं वाटतंय आता पाणी सोडावं काय म्हणलं आपल्याकडे.
हो deputy, आपल्या गावात तंटामुक्त अध्यक्ष कोणी हो?
काय काय झालं? तंटा मुद्दे अध्यक्ष आपलं जागा खाली नाही का?
कस काय खाली
झालं काय पण?
काय
झालं काय म्हणजे माझ्या बायकोचे ते Sugandhaचे लय भांडणं झाली, अध्यक्ष कोणी सांगा पटक्यास.
अरे बाबा, इथून माग आहे ना गावात तुझी बायको नव्हती ना, तर गावात भांडणच होत नव्हतं, त्याच्यामुळे तंटामुक्त अध्यक्षाची गरजच पडली नाही.
हा
का माझी बायको काय भांडकुदळ वाटली काय तुम्हाला?
भांडकुदळ नाही, पण गावात भांडणारी फक्त एकटीच आहे.
मग कोण?
मी भांडकुदळ म्हणत नाही, ती भांड फावड आहे. एकदा भांडायला लागली ना तर कुदळीला मागं टाकीन. भांडकुदळ नाही, भांड फावड आहे तू. हा
नाही फावडं मग कामाला लागले लय डेंजर आहे भाऊ आपली बायको.
हम्म
बरं जाऊ द्या ना, ते जागा भरून टाका बरं तुम्ही तंटा मुद्द्या अध्यक्षाची.
तोय बायको काय आमदार आहे काय?
कोण
तोय बायको
अरे बाबा
नाही
मग तिच्यासाठी जागा भरून मी
चांगली व्यक्ती शोधावं लागल.
अहो आमदार नाही पण गावातली एक गरीब मतदार आहे, ध्यानात ठेवा. मत महत्वाचं आहे, एक एक मत महत्वाचं आहे. हा.
मग का नाही भरले आपण बरं?
अरे बरं खरं बोलला, त्याचं बरोबर आहे. अरे भरायला माणूस नको चांगला सापडायला. मी जर तंटामुक्त अध्यक्ष व्हा तर सदा भाऊ मध्ये पडत.
नाही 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 नाही,
आणि मला सांग, सदा भाऊला जर तंटामुक्त अध्यक्ष केलं तर ते त्याच्या वार्डातले तंटे मिटीत बसल. मी इकडे माझ्या वार्डात भांडण लावून देईन. तो माणूस नको का चांगला?
चांगला व्यक्ती पाहिजे आपल्याला.
मी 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 जुळेन का?
एक काम करा, तुमच्या दोघांवर कामगिरी सोपितो. चांगला तंटामुक्त अध्यक्षाची मला एखादा चांगला माणूस गरीब चांगला हे करणारा मी करतो बरोबर.
चालेल
सदा भाऊला सांगतो आणि मी एक मतांनी निवड करून टाकतो.
चालतंय.
चालतंय, काहीच अडचण हा मग काय ते,
इलेक्शन नाही घ्यायचं आणि काही नाही. माझा शब्द तुला माहिती आहे, माझा शब्द गावात कोण टाळीत नाही.
हा, आजच्या आजच झाडा राहून टाकू श्याम्या.
हा जा
चल
हा
तुम्ही तुम्ही काय करा, मला दुपारपर्यंत नाव सुचवा चांगलं, लगेच आजच्या आजच निवड करून टाकू.
चांगला माणूस शोधू. हा
चालतंय.
चल ना श्याम्या,
हा चल ना.
जा. आता हेच अवघडच झालं भाऊ.
चांगला माणूस सापडू भो.
हे झाल्या काय म्हणतो तू मग नाव सुचितो का तंटामुक्ती अध्यक्ष शोभन ना मी.
आणि एकदाच भरून काय. अरे गावातले तंटे ना होणारे थांबवायचेत, वाढवायचे नाहीत. आणि तुझं नाव सुचवीन मी, पण त्यांनी घेतलं पाहिजे ना बैठकीत.
अरे ते खरंच राव.
नको नको deputy उलट ताप वाढेल त्यांचा. चल दुसरे बघू एखादा, सांगितले ना त्यांनी.
चल ए येऊ का झालं, चल मी आता येतो.
नाही थांब ना, माझ्या बायकोला सांगू दे ना भाऊ ठरले म्हणून. पारे अय पारे कुठं गेली काय नाही.
वहिनी आले आले.
नाही सांगितलं मग भाकर बंद व्हायला बस.
कुठे गेलते दोघं?
कुठं म्हणजे तुला माहित नाही का? तू नाही म्हणले का deputy ला विचारून येते तंटा मुक्त अध्यक्षाचं?
पण तुम्ही एकटे गेलते आणि हे कधी भेटले तुम्हाला?
हे साधा गादा आपला पाराव बसलेला असतो गणपती.
ए काम होतं म्हणून deputy कडे गेलो मी बी बसायला.
हम्म
तू बी असा ना. अहो वहिनी माझं काम होतं म्हणून deputy पैसे बसलो होतो, तिथं ह्यो आला.
बरं राहू दे बाई तुमचं मध्ये काय झालं, काय म्हणलं deputy?
काय म्हणले आजच्या आज जागा भरून टाकायची म्हणजे तंटा मुक्त अध्यक्षाची वय.
हा हा
हा मग कुणाच नाव सुचवलं?
हा हा
मी म्हणलं त्याला माझं सुचव म्हणून, तर तो म्हणला गावात भांडणं मिटायचे वाढायचे नाही म्हणलं. मग
हा बरोबर आहे. मग मी काय म्हणते, माझंच नाव सुचवा ना. अहो तिथं माहिती का तुम्हाला, माझ्या गावामध्ये बाईचे तंटा मुक्त अध्यक्ष बघा, मला तर म्हणाय पण येईना ते, ते व्हायचंय मला.
हे deputy ला करते ना तंटा मुक्त अध्यक्ष. नाही करणार,
नाही नाही कस काय करते.
नाही करणार.
हा दुसरी एखादी बाई बघावं लागेल, मी करतो विचार.
कुठं
हो तिकडे काय बघताय त्यांना, जाऊ द्या ना मग गेले तर.
श्याम्याला
ऐका ना, मी काय म्हणते, जावा ना deputy कडे म्हणा ना त्यांना की माझ्या बायकोला तंटा मुक्त आदेश करा म्हणून.
काय कुणाला? तुला?
हा
तुला नाही करणार deputy.
मला नाही करणार म्हणजे? अग बाय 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 बाय, अहो तुम्हीच नाचा पाडा गाय लागला, तुम्हालाच वाटतंय मी हुनी म्हणून तर एवढी नाटकं चालल्यात तुमची. त्यांनी करणार मला, तुम्हालाच नको वाटायला लागले.
अहो मी जर तंटामुक्त अध्यक्ष झाले ना तर गावात जी भांडणं होत्यात, आता नळावर बघा कशी भांडणं झाली, तिथल्या तिथंच मिटवण मी, माहितीये का?
हा. हा
आणि माझ्या गावामध्ये कोणी बाईच आहे ना, कसा रुबाब आहे त्या बाईचा, अशी चालायला लागली ना लोक चळा चळा घाबरत्यात, माहितीये का?
नाही मला तुझ्या गावातलं काय माहिती, इथलंच नाही माहित.
मग सांगते ना मला, करा ना तुम्ही ते अध्यक्ष, जावा ना तुम्ही deputy. अगं तुम्ही पाय धरा नाही तिथं काही करा, तुम्ही मला ते अध्यक्ष पद मिळवून द्या. आणि असं बी deputy तुमच्या किती जवळचे आहेत, हा सगळी कामं त्यांची ऐकता, काय म्हणाल ती कामं करता, त्यांच्या माग चोवीस तास असता, एवढं नाही का तुमचं काम ऐकणार ते?
आला तू अशी बाई आहे ना, काही ना काही मध्येच घालती राहू, विचारतो मी करते का?
नाही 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 तुमच्याच मनात नाही हो मला व्हावं म्हणून अध्यक्ष. घरातच पिढ आहे ना पनवती लागलेली, तर कसं हे होईन?
माझ्या मस्त डोक्यात आहे रवी, तू एकदा तुला डोक्यात झेंडा.
काय माणूस खडूस आहे ग, स्वतःच्या बायकोला सुद्धा पुढे जाऊ देईना.
नमस्कार तंटामुक्त अध्यक्ष.
काय म्हटले?
अयो
काय म्हटले तुम्ही?
तंटामुक्त अध्यक्ष
कोण म्हटलं आणि कोण तंटामुक्त अध्यक्ष?
तू
कोण सांगितलं तुम्हाला?
आता अख्ख्या गावभर पसरलंय सगळं, तो हापशावर ब- भांडणं झाले म्हणून.
कोणी चर्चा केली? खबर कोणी पसरवली गावामध्ये?
हा दुसरा वार्ता आहे कोण आपल्या गावात? जालेची बायको पारू.
येडीच ती बाई तर. कशावरून मी डोकं लावते अहो शामराव, काय सांगू तुम्हाला, जाऊ द्या मरू द्या.
बरं जाऊ दे ना, चांगलंच झालं त्या निमित्ताने. गावामध्ये मला माहित नव्हतं तंटामुक्त अध्यक्षाचं पद रिकामं होतं. मी मनात लगेच ठरवलं, म्हटलं आपल्या गावात कोणी तंटामुक्त अध्यक्ष होईन तर ती फक्त आपली सुगंधाच.
हा आपली Sugandha मी कशाला होईल?
हा मग मग काय झालं तुला व्हायला?
नाही बाबा.
अगं रुबाब असतोय गावात. आपल्या अवचितवाडीमध्ये कोणी आहे का सांग बरं पात्र?
ओ शामराव, ही रिकामे उद्योग आहे ना मला बिलकुल करायचे नाही. तुम्हाला माहिती का, माझ्या नवऱ्याला जर कळालं ना, नवरा म्हण तुला कोण रिकामे उद्योग करायला लावले का? घरामध्ये दोन टाइम खाऊन बस ना, शेतामध्ये मला कामाला जाऊ देत नाही आणि ते अध्यक्ष विध्यक्षाचे पद कोण करत बसन?
अगं नवरा खुश होईल खुश, तुला माहिती आहे का चौकात बोर्ड लागन तंटामुक्त अध्यक्षाच्या घराकडे. येडी का काय, मला ह्या डोळ्यांनी पाहायचंय तुला तंटामुक्त अध्यक्ष झालेलं. हो ती मिरवणूक काढायची, डीजे लावायचा.
ओ शामराव जागेवर या. काय डीजे लावायचा, मिरवणूक काढायची? मला नाही व्हायचं बाबा, मी नाही सांगितलं, नाही व्हायचं मला.
तू येडी बिडी काय येड नको करू.
अहो कोणत्या मीटिंग बिटिंग करत बसा आणि तुम्ही रिकाम माझ्या मागे ताण नका लावू बरं का.
मिटिंगाचं काय टेन्शन घेते, मी आहे ना तुझ्या सोबत, खंबीर आहे एकदम मी.
नको नको, हा काही नको.
तू तू नको ऐक, तू माझं येडण करू नको.
अहो शा
अगं झाली अध्यक्ष, तू टेन्शनच घेऊ नको आता. हा
ई, हा माणूस काय आता डोक्याला तंटा लावून देतो काय काय माहिती बे माझ्या, ऐकायचंच नाही.
deputy बसले होय, मी उमेदवार ठरूनच टाकेला.
उमेदवार ठरून आलोय.
आयला तुम्हाला मात्र ह्या कामाला लय पक्के दोन तासात उमेदवार ठरवला.
विषयच नाही, एकदम उमद आणि खंबीर नेतृत्व तुम्हाला सांगतो.
अरे वा.
नादच करू नका deputy, तुम्ही जर उमेदवाराचं जर नाव ऐकता ना तुम्हाला जाल्या खरंच उमेदवार ठरेल आहे.
हा तुम्ही खुशच होता ना
अरे पण एवढं गुणगान गाते उमेदवार कोण आहे नेमका असा?
Sugandha?
पारू
हा
पारू
ए Sugandha
Sugandha पारू
गप पारू
ए घरात कुठं असतं का?
होय घरात असतं का म्हणजे?
मी माझ्या बायकोचं नाव सुचवलं का Surekha? नाही सुचवलं ना. मी काय म्हणलं? Sugandha.
नाही पारू.
बरं दोघं बी थांबा. मला सांगा, तू तुझ्या घरात मा- मागू राहिला उमेदवार आणि तू तुझ्या तुझी सोय करून घेऊ राहिला चहा पाण्याची.
नाही हो deputy, तसं काही नाहीये.
मग मग
सोय पाण्याचं काय त्याच्यामध्ये? मला तुम्ही सांगा, जर Sugandha गावामध्ये तंटामुक्ती अध्यक्ष झाले तर वतनदार, आपलं काय म्हणतात वजनदार आणि खंबीर नेतृत्व, आणि शिवाय तुम्हाला माहिती आहे भरदास्त व्यक्तिमत्व आहे, कोणाची टाप नाही बोलायची Sugandha पडतो तुम्हाला सांगतो तुम्ही गावात.
हम्म हम्म
deputy अय
आणि याची बायको गेली तर ए अशी फूक मारली तर उडून जाईल.
हा फोक मारली का? नात करू नका deputy, माझ्या बायकून लय अभ्यास केलेला आहे. एकना तात्यानेत का एकना तात्या त्यांचा ठोका वाचलेला आहे. त्या अभ्यास माणूस लागत ते सगळ्यांना आणून बशीत आपली खुर्ची मोडन
ए त्याचा काय
झाल्या.
सतरा वेळेस खुर्ची आणावं लागते सुगंधाला.
संबंध आहे इथं आता? अरे पण त्याचा काय संबंध आहे इथं?
अरे
काय संबंध?
मग
अरे जाल्या, तुझ्या बायकोने मस्त पोलीस भरतीचा अभ्यास करताना एकनाथ तात्या ठोकळा वाचलाय, पण गावातला तिला गा येतं का गावातला अभ्यास आहे का तिला काही
अरे येडे येत का?
अहो ती
ए, नात करू नका deputy. आपलं आहे ना ग्रामपंचायतचं, तिच्याकडे ग्रामर आहे, ग्रामर. कोणाला येतं का ग्रामपंचायतचं ग्रामर? एवढा अभ्यास आहे माझ्या बायकोचा.
नाही असन ती वाचित होती, त्याच्यामुळे बहुतेक जाल्याच्या बायकोचं ग्रामर असन, त्यांनी दोघांनी बसून तयार केलं असेल ग्रामर.
अहो deputy, ग्रामर काय त्याचं?
कोणी
मग
इथं सुगंधाचं तुम्ही पाहा ना वजन गावामध्ये. अहो व्यक्तिमत्व काहीतरी आहे का नाही? काय त्याच्या बायकोचं?
काय आहे?
मला एक कळा ना तू
त्याची बायकोच मारण्याची भांडणं करते गावामध्ये.
कोण आहे?
मला एक कळा ना मागास धरून तू वजनदार वजनदार भांडणावर बसायचं काय? भांडणं मिटायचे आपल्याला.
हा
हा आकलीचा पत्त्या नाही काय नाही.
माय बायको झाली पाहिजे deputy.
तुम्हाला दोघाला सांगू, तुम्ही दोघांनी निवडलेले उमेदवार मला आवडलेले नाहीत.
का
हा असं कसं काय?
चांगली माय बायको, माय बायको झाली पाहिजे.
हा Sugandha एक नंबर आहे, तुम्हाला सांगतो मी.
अरे तोही बायको चांगली आहे जाल्या, सुगंधाताई बी चांगल्या आहेत, त्याचं माझं म्हणणं नाही, पण गावातले सदा भाऊ ते म्हणते यांनी बरोबर बाया माणसाला केलं म्हणजे गावात तंटा परत deputy चाच वर आला. दोघं तुम्ही माझ्या जवळची.
नाही नाही साधा खादा आहे ना, साधा भाऊ आपल्या पोळी ओढते, त्यांच्या वाडमध्ये नाही द्यायचा. मा आमच्या इकडे बाईला बांधवा.
हा सुगंधालाच बनवा तुम्ही, ऐका माझं एकदम व्यवस्थित आहे.
कोण Sugandha त्यांच्या वाडमध्ये खेटून माय बायको लांब पडती.
अहो deputy
आता मला सांग कोणाच्या बाजूने निर्णय करू मी?
माझ्या
हा
माझ्या
गप्पाय श्याम्या, तुला काय पुळक येतो रे सुगंधाचा?
तिचा पुळका नाही, मला गावासाठी विचार करतोय मी, तुला माहिती आहे का?
हा गावासाठी करतोय, या कप्पासाठी करतोस तू, चहासाठी. माय बायको कर
मी काय म्हणतो, नंतर मतदान घेतलं तर राहू दे, जाऊ दे, महिना दीड महिना निवड जाऊ दे मरून.
नाही.
नाही नाही असं कसं, मी शब्द दिलाय आता.
हा
ओ मी बी शब्द दिलाय, मला भाकर नाही भेटणार. माय बायको बस तटवाला आणि उठ तटवाला आणि माय बायको झाली पाहिजे.
बरं जाऊ दे, होते त्याच्या बायकोला.
तू सुगंधाकडे ये ना जेवायला,
कोण?
ए मी काय म्हणतोय, जाऊ त्याच्या बायको.
तुझी बायको बायको भाकर देणार नाही तुला तर.
हा माय बायको, ए माय बायको झाली.
नाही नाही असं कसं काय?
deputy च्या तोंडातून शब्द आला म्हणजे अमृत पडलं श्याम्या. नाही माय बायको जादा
हे पाच ये एक मिनिट एक मिनिट, एक आपण पर्याय करू.
काय
हा उमेदवार दोनच आहेत ना, आपण छापा काटा करू.
हा काय छापा काटा मा नशिबात आहे, माझ्याच नशिबात मला
हा काय
बरं ठीक आहे, करा
माहिती.
उमेदवार? हा हा हे बघ, हा हे बघ, छापा आला तर तुझी बायको,
करा करा करा. हा वादच नको. हा
हा
हम्म
आणि जर काटा आला तर मग Sugandha तंटामुक्त अध्यक्ष होणार.
अय, माझी बायको बी होणार. कर कर कर.
हा या बघा deputy बघ तुमच्या समोर ह्या पा.
हम्म टाका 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 टाका. हा टाक
छापा छापा.
बदली रे हो deputy बदली.
नाही नाही
इकडे काढ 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 बाजूला हो इकडे.
परत मारला
नाही नाही बस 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 इथं. एका या हातावर नसतो छापा काटा, मी करतो. काटा आला तर कोण
काटा आला तर Sugandha.
आणि छापा आला तर हा ठीक आहे.
पारू.
चांगलं पडू रे देवा गावाकडं.
छापा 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 छापा
कापा काटा का किती फिरत आहे तो? काटा काटा काटा.
नाही छापा आला छापा आला छापा आला.
छापा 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 छापा.
बरं बस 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 खाली बस खाली बस बस. हे बघ हे बघ, आता तुमच्या दोघांचं ठरलं होतं, आपण संगनमताने केलंय आणि जालेची बायको तंटामुक्त अध्यक्षाची साठी तिची निवड झाली तुमची छापा काट्यावर बरं का.
हा माय बायको कमी नाही भाऊ. झाली
आणि मी साधा भाऊला सांगतो, गावातल्या लोकांना सांगतो, सर्वानुमते मी तुम्हाला उद्या ग्रामपंचायतीचं पत्र देतो आणि पोलीस स्टेशनला बी आपण कळू की जालेच्या बायकोचं नाव जातो.
लगेच
जा बायकोला सांग. हा
Sugandha ला करायचं म्हणतो
येडा आहे का काय रे? तंटामुक्त अध्यक्ष बायको तरी मा मुका घेतोय, येडा काय आवला ते रावी.
मा ढोकळा कुठे?
जर थोडा कडा घेऊन जा.
काय deputy तुम्ही बी?
ते पैसे लक्ष्मी, लक्ष्मी.
अम्मा
अरे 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 नाही पण जाऊ दे. हे बघ तुला सांगू का श्याम्या, गावात मला सांगितलं मागं भांडणं होत होते का?
नाही त्याच्या बायको म्हणतो तुम्ही तिलाच अध्यक्ष केलं.
गावात भांडणं कोणामुळे होते? अरे मग ऐक ना बाबा, औषधाला सापाचं विष सापानेच मारायचं असतं. तुला सांगू का, एकदा का जालेची बायको तंटामुक्ती अध्यक्ष झाली तर गावातला तंटाच मिटला ना, तिला लाज वाटत ना भांडणं करायची मग.
हा राव deputy ते खरंच आहे.
आणि तुला सांगतो सुगंधाताईला करायला काय हरकत नाही, सुगंधाताईला केलं असतं. सुगंधाताईचा स्वभाव पाडला जरा थोडा गरीब बरं का, उगं भांडणं करायला गेले लोक तिथं त्याच्या दारात भांडणं करून येते.
हम्म ते
जाऊ दे, तू एक काम कर.
नाही, बरं झालं जाऊ दे. शंभर रुपये द्या ना.
हा ते बरं झालं. कशाला
अ, मग गेला ना घेऊन तो ठोकळा.
म्हणजे दहा रुपये ठोकळा गेला मग तुला शंभर रुपये देऊ का? तुला हवंच होती छापा काटा करायला. चल उठ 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 चल उठ जा, ते तुला पिढे चालेल, जा पळ जा पळ.
बरं दहा तरी द्या. म्हणजे ती पेढे गोड लागणार आहे का मला आता?
हा जा जा पळ.
हा.
तर धिनक तक धिनक तक धुम पक पक धुम पक पक धुम टुम पुम. पारे धिनक टिंग धिनक टिंग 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 पारे धिनक टिंग धिनक टिंग धिनक टिंग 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 पारे ढणंग ढणंग ढंग तत्तरंग रत्तरंग तत्तरंग रत्तरंग. धर धर हार घाल घाल वाट घ्या सार तो पाठवून जाऊन आणलाय.
अहो हार कशाला पण? अहो असं का तुम्ही नाचायला लागलाय डीजे वाजला का?
अरे झाली ना तू तंटामुक्त अध्यक्ष.
अय्यो!
टप्पडंग नपडंग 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 टपडंग नपडंग नपडंग.
घाला घाला घाला, हार घाला मला, हार घाला.
तू घाल तू घाल तू घाल पेढे.
मीच घालायचा होई. हे धरा.
अहो धरा ना, हार तर घालू द्या. बाई हार काय मोठा सापडला नाही काय?
अरे
झाले झाले, मला तर
सपळंग न पळंग सपळंग न पळंग सपळंग न पळंग सपळंग न पळंग नंबळंग नंबर सपळंग नंबर एक थांब थांब पेडा.
मी लई खुश आहे आता.
अरे मी मी लय खुश झालो.
अहो अहो पण पहिले deputy चा मान आहे, deputy ला द्यायला पाहिजे.
व्हायला मी विसरलोच होतो आनंदाच्या भरात. deputy ने लय मेहनत घेतली आपल्या मागे ना. deputy चा लय खंबीर साथ आहे. तुला सांगतो दहा वीस जणांच्या लाईनी होत्या, पण deputy ने डाळ शिजू नाही दिली. उकर आधीच खोलल्या मग माझ्या तोंडात घातली डाळ.
माझा तसा deputy वर लय विश्वास आहे, मला माहितीये ते माणूस कधीच चुकीचा निर्णय नाही घेणार, कधीच नाही. त्यांना माहितीये की रुपा म्हणजे गावाची अध्यक्ष लायकच आहे. मला माहित होतो, तुमच्या बोलण्यावर मला तसं वाटत होती तुमच्या मनात नाही म्हणून, पण काय का म्हणून चला आपण पहिले deputy ला हे करू.
ए थांब, धांबळंग नांबळंग सपळंग नपळंग सपळंग नपळंग सपळंग नपळंग.
अहो बास बास किती
तुला आनंदच नाही भो, नाच ना आनंदाच्या भरात बी रागात हे करती.
अहो पण एवढं नाचू नका, पोटातलं जिरू द्या जरा.
चल चल आनंदाने deputy कर, चल deputy ला पेढा घालतोय हाताने.
हा चल हा, आणि जोडीनं पाया पण पडू त्यांच्या आशीर्वादाने.
हा तंटा मुक्त अध्यक्षाचा विजय असो. चल तंटा ए चल मोठ्याने आतापर्यंत दमलोय.
मोठ्याने मोठ्याने अजून मोठ्याने, हा जरा मोठ्याने तर घोषणा द्या की. काय कौतुक नाही बाई ह्यांना तर.
अरे तू याच्यावर तुला कालची धरून म्हणतो फवारा मार नाही यायला जरशिक थोडा. या आभाळामुळे ना रोग पडायला लागला याच्यावर. हे बघ का याच्या जास्वंदाला काळे यायला लागला त्याच्यावर.
तंटामुक्त अध्यक्षाचा विजय असो, तंटामुक्त अध्यक्षाचा विजय असो. धनक ततक धनक ततक धनक ततक धनक ततक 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 धनक ततक
आला बाबा आल्या पेढी घेऊन.
अहो चला ना पुढं पड.
ततक ततक कनी नक धिनक कनी नक सांबळांग नंबळांग सांबळांग नंबळांग सांबळांग नंबळांग आ सांबळांग नंबळांग सांबळांग नंबळांग सांबळांग.
बस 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 बस.
अहो नाचू द्या ना तुम्ही. सरपंच झालते तेव्हा मी किती नाचले होतो.
आपण काय करू, ज्यावेळेस पारुताईचा याच्यातर्फे सत्कार होईल ना ग्रामपंचायतर्फे, त्यावेळेस आपण डपड बिपड लावू, मग काळजी करू.
पेड घाल deputy ला काय बघती
नाही नाही दे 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 तू दे तू दे.
तुम्ही द्यायचा असतो.
मी.
अरे वा, त्याला एक दे.
पाया पडा की जरा.
धर तर
पड, पाया पडा पाया पड पाया पड. अयो
असं चांगलं काम करा. आणि जाल्या आता तुम्ही गावाचे सुजाण नागरिक झालात बर का.
हा.
तुमच्या घरामध्ये फार मोठं पद गेले गावातलं, तंटामुक्ती अध्यक्षमध्ये जबाबदारीची पोस्ट आहे. तुला सांगतो आता गावातले तंटे, गावात तंटे होऊन नाही द्यायचे, भांडणं होऊन द्यायचे आणि माझ्यापर्यंत तंटा आला नाही पाहिजे.
deputy तुम्ही घाबरूच नका. गावात जर भांडणं झाले ना घरी जाऊ जाऊ त्यांच्या तांगड्या निपचे तू सुतार कोण आता
हम्म.
हा
दांडाच आणून ठेवतो. बाका बघ बाका बघ ताप नाही झाली पाहिजे भांडणं करायचं परत.
हा नुसत्या नडग्या नडग्या शकणार आम्ही दोघं मिळून.
हा
हा इथे तर चुका तुम्ही. तंटामुक्ती अध्यक्ष केलं मी तुम्हाला गावाला हाणायला नाही केलं. गावाचे तंटे मिटवायचे, वाढ व्हायचे नाहीत.
वाढ येतो मग
मग आम्ही टुवायच ना.
अहो मिटवायला हाणायला कशाला पाहिजे?
मग
तू तर नाही म्हणत होता एकनाथ तात्याचा ठोकळा पाहिजे ती बायको बधीर झाली का काय तुम्ही?
वा वाचती वाचती तिला एक प्रश्न उत्तर विचारा.
तुला आहे ना ऐकत जाय, ऐकत जाय, येड्या करू नको.
काय म्हणतात बघू द्या.
अरे बाबा गावात तंटे लागले म्हणजे तुम्ही दोघांनी समजूतदारपणाने मिटवायचे. तुमच्याकडे जर भांडणं घेऊन आले लोक, त्या पक्षाचं ऐकून घ्यायचं, ह्या पक्षाचं ऐकून घ्यायचं, दोन्ही पक्षाचं ऐकून घ्यायचं.
हा
आणि एक दोन गावातले कोणी ना कोणी साक्षीदार असतात, गावातले एक दोन पंच घ्यायचे कोणतरी जवळपासचे, आणि योग्य निर्णय द्यायचा जो खरा असेल तो. उगा असं नाही की बा तंटामुक्त अध्यक्ष झाला आणि ह्यो माझ्या जवळचा आहे म्हणून याच्या बाजून निर्णय द्यायचा, तसं नाही. गाव तंटामुक्ती अध्यक्षाने निरपेक्ष राहायचं, ऐकून घ्यायचं आणि ज्याचं खरं असेल त्याला निर्णय द्यायचा.
आई काय म्हणते?
हा, आलं लक्षात? आणि हे नडगे हाणायचे आणि ते ना ते नाही करायचं तुम्ही, नाही तर म्हणते नाही deputy निवड चुकली.
नाही नाही, ते श्याम्यासारखे डोक्याचे असले मग त्या लाल गाजरेला त्यांना हाणावच लागन, त्याशिवाय थाट होतेत काय?
जा आता गावात बाकीच्याला पेढे वाटा आणि तंटा याला पेढे दिला का?
दे घेतला हे जर बारे इथून बी नाचतच गेलं पाहिजे आपण आनंदात.
घेतला का? जा
अख्ख्या गावाला पेढे वाटायचे, अर्ध झाले.
जा पटकन जा घे पेढे जरा पावशेर पडे
टांगडांग डांगडांग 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 चांग माझ्या संग इथं गावात नाचायला.
नको देऊ त्याला, काम आहे जा.
हा याव द्या ना.
नको नको जा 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 काम आहे त्याला.
धप्प तप्पांग तप्पडांग नप्पडांग
लय लय आभार.
या
तप्पडांग नप्पडांग तप्पडांग नप्पडांग डुंबुक टाडाडाडाडाडा.
अहो, अख्ख्या गावात पेढी द्यायच्या पण चला ना.
आईला तंटामुक्ती अध्यक्ष झालाय पण भयानक माझ्या सरपंचापेक्षा जास्त मोठी मिरवणूक काढली. <laughs> अरे चालू चल.
तुला सांगतो थोडे हुकली रे तू, नाही तर तंटामुक्त अध्यक्ष तूच होती गावची, तुला सांगतो.
अहो, शामराव जाऊ दे ना, असं पण मला व्हायचंच नव्हतं.
हा फक्त फक्त काटा यायला पाहिजे होते रे, नाही त्या पारूचा काटा काढ असताना तिथून पुढं. पण अगं माझ्याच ठोकऱ्याने माझाच घात केला, काय सांगू तुला आता.
ठोकळा कोणाचा होता? अहो कशाला एवढं ल- तन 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 करता, बसा शांत.
काय बसा शांत. अगं मला मी लई स्वप्न पाहिले होते तोय तंटामुक्त अध्यक्षाची.
ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 तटडंग ना तडंग ना तडंग ना तटडंग ना तडंग ना हं, तटडंग.
ऐ, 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 ऐ. ऐ, यार काय झालंय
काय झालं म्हणजे तुला माहित नाही का?
बघ बघ,
पेढा पेढा भर श्याम्याला माय बायको टंट.
कसा माझा नवरा ताल धरतोय कसा.
हा
वर धरा पेढा खावा. बघ तोंड तर ग बाई बघण्यासारखंच झालंय.
व्हायला.
अहो असं तोंड पाडून नका बसू, गावचीच झाली.
अरे हास ना थोडा. होय
हा
बरं झाले ना, चांगली गोष्ट आहे.
सुगंधाला दे ना पेडा.
काय अहो पेढे संपले ना,
अरे चार पेढे होती ना, दिल तिला एक.
आणि देवाला काय ठेवायचे ह्यांना दिल्यावर?
अरे देवाला एवढं व्हायला तरी अरे दिल तिला. अरे पार पेडा दे तिला.
अ, मला काय कधी
पेढा संपलाय.
आयला काय फुसतोय बाबा ही.
अ तुम्हाला काही लाज वाटते का हो? मला कधी पेढा खायला भेटत नाही का? सर सगळं ते अपमान करून गेली माझा, कुठं हात करून म्हणे कारण देवाला ठेवायचंय, यांना द्यायचे असते तिला देवा आठवले का?
कोणाचा? नाही नाही, याचा अपमान कशी करीन ती?
कशी करीन म्हणजे आता तुम्ही फक्त मग
अपमान झाला येडाय का तू? म्हणजे मला दिला न तिला दिला नाही हा?
मला नाही दिला.
असं कुठं असतं का राव?
मला असं वाटलं का तिने हो नाही म्हणून अध्यक्ष?
मी ना तिच्याकडे बघत होतो.
अहो, यांनी ना परत माझ्या घराकडे चक्कर मारावं मग सांगत असते मी याला आता.
याच्या याच्या करताच मला तिच्या उरावर तुला म- तंटामुक्त अध्यक्ष करायचं होतं.
जाऊ तुम्ही मी इथून रिकामा डोक्याला ताण तुमच्यामुळे झालं हे सगळं.
आता मी काय केलं आता? हा?
हा म्हणजे त्यांचा मुद्दा अध्यक्ष होय म्हणे.
बिनकामाची किरकिरी, पेढे then पेढे दे. उगाच डोक्याला ताप आहे बाई. देवाला ठेवते आता.
पारे, अय पारे, पारे इकडे ये.
काय झालं ओरडायला?
घाशातलं पाणी आटायला लागलं सगळं. सुगंधाला कम पेढा नाही दिला बरं.
कोण नाही दिला म्हणजे? हा देवाला ठेवायचा होता का त्यांनाच वाटत बसू का आता?
अरे डोक्यावर पडली का काय? deputy नी काय सांगितलं होतं? सगळ्यांना समान धरायचं. तू आताच असं खुदाळ खुदाळवानी केल्यावर कसं व्हायचं? लगेच खाली काढून टाकते तुला कामावरून.
कोण नाही कामावरून काढून टाकत, तुम्हालाच लय दया यायला लागली त्यांची. एवढं वाटतंय तर जावा किलोभर पेढा घेऊन वाटत बसत त्यांना.
दे शंभर रुपये.
कुठं दे? अगो बाया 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 बाया, श्याम भाऊजीला दिला नाही म्हणलं अजून एखादा दे म्हणून. हा Sugandha ताईला दिला नाही तर तुम्हाला काय व्हायला लागलंय? मला नव्हता द्यायचा त्यांना.
अरे ते विरोध दाखवतो रे, आपली विरोधक.
हा
आणि सगळ्या गावात झालं म्हणजे सुगंधाला पेढा नाही दिला म्हणजे झालं का सगळं?
झालं तर झालं गावामध्ये, मी काय कुणाला घाबरते ना आता तर मी अध्यक्ष आहे, ते पण तंटा मुक्त गावाचे अध्यक्ष आहे मी ना आता कुणाला भेट. सकाळी माझ्यावर कचाकच भांडल्या, त्याचाच बदला घेतलाय मी, कळलं का?
अरे आता कुठं बदला काढा तुला सांगतो ना, दिनराव तिला एक पेढा, नको डोक्याची दही करू.
द्या देणार नाही म्हणलेलं कळतंय ना, मी देत नसते काय म्हणून त्यांना द्यायचा पेढा? तुम्हाला काय एवढं पुळका त्यांचा?
पुळका बिळका नाही तुला द्यावा लागेल सुगंधाला पेढा.
मी देत नसते पेढा, तुम्हाला एवढं गाळ जातो, तुम्ही घ्या द्या.
कोण?
कोण म्हणजे? हा मला भांडणं करताना त्यांना नाही का कळलं? किती मला बोलले माहितीये का? चार चौघात माझी इज्जत घालवली. आ पाणी भरायला गेला किती भांडणं केली तुम्हाला माहितीये का?
अरे पण ती अध्यक्ष व्हायच्या आधी भांडली, आता भांडली का तुला?
मग मी अध्यक्ष व्हायच्या आधी त्यांनी भांडल्या ना, मग मी अध्यक्ष झाल्यावर त्यांची जिरवली.
ओ deputy, deputy, अहो deputy, अहो चला ना पटकन गावात.
काय रे, काय काय झालंय काय?
अहो लय भांडणं लागलेत का?
कोणाचे? अरे जा ना मग तंटामुक्ती अध्यक्षाकडे जा ना, माझ्याकडे काय आला आता? केलाय ना जालीची बायको तंटामुक्ती अध्यक्ष.
अहो त्यांच्याच घरात भांडणं लागले, जाल्याच्या जाल्याच्या बायकोच्या घराघरी चालली पार.
हा बाया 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 बाया, अवघड झालं भाई.
मग चला पटकन.
तुम्हाला हात उचलू नका, मी आता सांगते तुम्हाला.
तुला पारी एका फटक्यात खाली पाडी, तुला ना सोडणार नाही.
काय रे?
काय म्हणजे ही बघितलं का सुगंधाला पेढा नाही दिला हिनी.
अरे तुम्हाला अकलीचा पत्त्या पाहिजे. अजून अर्धा तास झाला नाही तुमची तंटामुक्ती अध्यक्ष निवड करून तुझ्या बायकोची, आणि तुम्ही घरात भांडण चालू केले काय?
तुम्ही सांगा deputy, आम्ही आख्या गावाला पेढी वाटीत होतो, श्याम्याला दिला मग सुगंधाला दिला असता झिजली असती काही.
अरे
अहो Sugandha ताईला पेढे दिले नाही म्हणून माणूस माझ्यावर हात उचलायला लागलाय.
अपमान झाला ना सुगंधाचा, पेढे दिले नाही तिला, असं कुठं असतं का? होय deputy, द्यायला पाहिजे होता.
अरे जाल्या, तुला अक्कल पाहिजे. तुझ्या म्हणण्यानुसार मी तुझ्या बायकोला रुपाताई तुम्हाला मी हे केलं, तंटामुक्ती आदेश केला, आणि तुम्ही घरी येऊन भांडणं करायला लागले. गावाचे भांडणं मिटायचे लांबच राहिले, तुमचे स्वतःचे भांडणं चालू झाले. हा
ही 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 लय ठेसा आहे, हिला असा नेबार फाटका टाकला पाहिजे ना.
त्याच्यामुळेच म्हणत होतो सुगंधाला करा तुम्ही तंटामुक्त अध्यक्ष.
तू गप रे, हे सुद्धा भांडणं चालू झाले. तर जाल्या जरा अक्कल धर. तुम्हाला चांगलं पद दिलं तर मी गावातलं, गावात कोणत्या कमिटीला विचारलं नाही, सदस्याला विचारलं नाही, डायरेक्ट मी तुमची तंटामुक्ती अध्यक्षी निवड केली. मी सगळ्या कमिटीला सांगणार होतो आता की आपल्या गावात तंटामुक्ती अध्यक्ष निवडला म्हणून, आणि तुम्ही घरी येऊन भांडणं करायला लागले. लाज धरा धरा. गावातले तंटामुक्ती अध्यक्ष पद हे गावातले भांडणं मिटवायचं पद आहे का तुम्ही स्वतःच भांडणं करायला लागले?
नाही deputy, माझं चुकलंच जरा. मला काय वाटलं माहितीये का, ही हार म्हणजे लय मोठा हार आहे, पण ही घालण्याची लायकी नाही अहो आमची. कारण की कसं आहे, तंटामुक्त अध्यक्ष जे असतो त्यांना गावची भांडणं मिटवायची असतात, इथं आमचीच भांडणं लागल्यात. कशावरनं? तर पेडावरनं भांडणं चालू आहेत. मग तुम्ही सांगा, जर प्रत्येक गावामध्ये जर अशीच भांडणं करणारे रोज नवरा बायको असतील, गावातली माणसं असतील, कुणी पण असू द्या, रोज कुठवर मिटवाय जायची? आपल्याच्याने तर ही होत नाही बाबा. ही जबाबदारी लय मोठी आहे. ही हार फक्त दिसायला दिसतोय, पण हे जे जबाबदारी लय आहे ती काय आपल्याच्यानं होणार नाही.
आता कळालं ना तुम्हाला दोघा नवरा बायकोला?
बरं झालं भो.
होय, तुम्हाला काय वाटत होतं की तंटामुक्ती अध्यक्षपद आमच्या घरात आलं म्हणजे आम्ही मोठे होतो, आमचं नाव होईल. अहो दादा होय, सोप्या जबाबदाऱ्या नाही, जे करतं ना त्यालाच माहित असतं. आणि तुम्हाला सांगू रुपाताई, तुम्हाला आता समज मिळाली, ज्या गावात जर प्रत्येकाने जे त्याने आपलं ठरवलं, गावातले तंटे मिटे जर गावात स्वतः होऊन मिटवले किंवा तंटेच जर केले नाही, घरातले भांडणं घरातच ठेवले, आपल्या समजुतीने मिटवले, तर कशाला तंटामुक्ती अध्यक्षपर्यंत जायची गरज आहे?
खरे
नाही गरज.
हा
deputy, मला पटलं. म्हणजे मगाशी झाल्या म्हणत होता ना की रुपा आपली ती पारू अं, एकनाथ तात्याचा ठोकळा
पारू म्हणू नका, रुपा म्हणा.
हा
पारू फक्त माझ्या नवऱ्याने म्हणायचं.
असं आहे होय, ती रुपा वहिनी ना बरोबर म्हटल्या आणि झाल्या म्हणला होता ती एकनाथ ताचा ठोकळा वाचती, खरंच काय अभ्यास आहे तिचा. गळ्यातला हरकाडा मी आता लगेच घेऊन सुगंधाच्या गळ्यात घाल.
बघितलं का लाल तोंड्या.
बस सुगंधाच्या गायात घालतो. हे बघा तुम्हाला सांगतो, तुमची चूक तुम्हाला कळाली. आता इथून पुढे ना भांडणं तंडणं करू नका. आणि तुम्ही बी याच्यावर गेले, नळावर गेले ना, तर समजुतीने कसं घ्यायचं. आधी आपल्या आधी एक हांडा आहे ना, घे भरून बाबा. तुम्हाला सांगतो, कुठलेही भांडणं आहेत ना, हे एकमेकाचे वाद वाढले तर लागत आहेत. एकमेकांनी समजून घेतलं तर वाद वाढणार नाही गावामध्ये, बरं का. कोणीतरी अग्नी व्हायचं, कोणीतरी पाणी व्हायचं, बरं का. लक्षात आलं?
साधारण खादा ही अग्नी होती.
हा चल झाले, राहू दे ते हार तुमच्या पशी.
मग तू पाणी होईना मग आता.
आणि काय करा, भांडणं करू नका आता, चव घालू नका उगा लोकांना एकटा.
deputy तेवढं पद द्या ना.
चाल.
नाही deputy खरं बोलले, आपण त्या लायकीच नाही, मी तर नाहीच नाही.
बरं झालं लोकांनी शान घालायच्या आधी उतरली तुपा जाऊन.
हा.